हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, गुरुवर्य ब्रह्मलीन संत सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांनी महाराज एक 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 माणूस जोडला. गुरुवर्य महाराज एखाद्या वेळेला तोंडावरती बोलायचे, परंतु नारळ जसं वरून कठोर आहे आणि आतमध्ये मधुर पाणी आहे, तसं गुरुवर्य महाराजांचं कार्य होतं. एक एक माणूस जोडला. आणि एक माहिती आहे का, माणूस जोडला का जग जोडलं जातं. काय झालं, उदाहरण पटण्यासाठी सांगतो एका मिनिटाचं. बघा, एका माणसानं, एक बँकेचे अधिकारी होते आणि त्यावेळेला लॅपटॉप वगैरे काही कॉम्प्युटर नव्हते. बँकेचे अधिकारी त्यांचं कामकाज काही फायली शिल्लक राहिल्या होत्या, लिखापडी शिल्लक राहिली म्हणून घरी कामकाज आणलं आणि आता लिहायला बसले. तेवढ्यात त्यांचा एक छोटासा मुलगा आला आणि तो मुलगा आला आणि म्हणला, बाबा मला ड्रॉइंग करून द्या ना. म्हणले मला आज वेळ नाही. पोराला, त्या पोराच्या आईला आवाज दिला, याला घेऊन जा मध्ये, मला काम करू देत नाही. पोरगं 10 मिनिटांनी पुन्हा आलं, बाबा मला चॉकलेटला पैसे द्या ना. बाबाला राग आला, मला काम करू देत नाही. पुन्हा आवाज दिला, पोरा पुन्हा घेऊन गेला. पुन्हा पोरगं आलं आणि व्यस्तता करायला लागलं त्या कामात. बापानं एक डोकं चालवलं, याला 3 वेळाला सांगितलं तरी हे ऐकत नाही. जवळच एक पडलेला कागद बापानं फाडला, 100-200 तुकडे त्याचे झालेले आहे. आणि त्या पोराला सांगितलं, हे बघ तुला कॅडबरी घेऊन देतो, पण एक काम कर, हा कागद आहे ना जसाच्या तसा चिकटून आणून दे. कागदाचे 150 तुकडे झालेले होते. पोरगं पलंगावरती बसलं. बापाला वाटलं आता हे येत नाही 2-3 तास. पलंगावरती बसलं पोरगं आणि चमत्कार झाला आणि 6 ते 7 मिनिटामध्ये पोरानं जशाचा तसा कागद जोडून बापाकडे आणला. बापाला आश्चर्याचा धक्का बसला, अरे एवढं 150 तुकडे झालेले कागदाचे तू 5 मिनिटामध्ये तू कागद जोडून आणला कसा? त्यावेळेला त्या लेकरानं दिलेलं उत्तर खूप सुंदर आहे. त्या लेकरानं सांगितलं, बाबा तुम्ही जो कागद माझ्या हातात दिलता तो सर्वसाधारण कागद नव्हता बाबा, तो होता जगाचा नकाशा. मी जगाचा नकाशा नाही जोडला, जगाचा नकाशा नाही जोडला, मी जगाचा नकाशा नाही जोडला. त्या नकाशाच्या पाठीमागून एक माणसाचं चित्र होतं. नकाशाच्या पाठीमागून एक माणसाचं चित्र होतं. मी फक्त तो एक माणूस जोडला, ते जग आपोआप जोडलं गेलं. असं जग गुरुवर्य ब्रह्मलीन संत सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांनी जोडलंय. आणि त्याच सद्गुरू महाराजांच्या कार्यावरती आज आपण जर पाहिलं तर माझे अधिष्ठान, माझे सद्गुरू गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांनी त्या कार्यावरती आणि जगभर सुवर्ण ध्वजा लावण्याचं कार्य केलेलं आहे महाराज.
आज दुसऱ्या राज्यातले साधू महात्मे सुद्धा सांगतायत की महाराष्ट्र में गुरुवर्य ramgiriji maharaj जैसी डेअरिंग कोई नहीं कर सकता. धर्माच्या कार्यामध्ये.